नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाची रेसिपी बनवणार आहोत. चमचमीत असा भगर बनवणार आहोत. काही भागात याला वरईचे तांदूळ असं देखील म्हटलं जातं. भगरीमध्ये फायबर जास्त असते म्हणून उपवासाला भगर खाल्ली जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. रेसिपी अतिशय सोपी आहे. यासाठी मी या ठिकाणी एक वाटी भगर घेतला आहे. आता हा भगर आपण एका बाउलमध्ये काढून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. यामध्ये पाणी टाकून छान हाताने हा असा चोळून चोळून धुवून घ्यायचा आहे. हे जे पांढरा असा स्टार्च निघतो हा पूर्ण निघेपर्यंत आपल्याला छान दोन ते तीन पाण्याने हा धुवून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपली भगर धुवून तयार आहे. आता पुढची कृती बघू. गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घालून हे छान मंद आचेवर खरपूस भाजून घेणार आहे. कुठल्याही रेसिपीसाठी आपण ज्यावेळेस शेंगदाणे वापरतो तेव्हा ते छान मंद गॅसवर भाजून घ्यावे. ते जर हाय फ्लेमवर भाजले तर कच्चे राहतात आणि पदार्थाची चव बिघडते. आपले शेंगदाणे छान भाजले गेलेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकून घेऊ आणि धुतलेली भगर यामध्ये टाकून छान मोकळी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे. भगर छान मोकळी होईपर्यंत मंद गॅसवर आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. आता भगर का भाजावी, कारण भगर भाजल्याने ती हलकी होते आणि शिजल्यानंतर ती छान मोकळी होते. या ठिकाणी आपली भगर छान भाजल्या गेली. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पुन्हा कढई स्वच्छ करून गॅसवर गरम करून घेतली. त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं, पाव चमचा जिरं आणि एक चमचा ओवा टाकून छान परतून घेतला. सात ते आठ कढीपत्त्याची पानं, कापलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये टाकून छान परतून घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी चार हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. आपली मिरची या ठिकाणी छान परतल्या गेली. यानंतर यामध्ये एक बटाटा छान बारीक आकारात कापून घेतला आहे. हा यामध्ये टाकून एक दोन ते तीन मिनिटं परतून घेऊ. मी या ठिकाणी मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे.
या ठिकाणी आपला बटाटा छान परतला गेला. यानंतर यामध्ये जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते ते जाडसर वाटून घेतले ते यामध्ये टाकून घेऊ. चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर टाकून हे छान परतून घेऊ. हे मिश्रण छान परतलं की यामध्ये ज्या वाटीने आपण भगर घेतला त्याच वाटीने चार वाट्या पाणी टाकून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक लिंबू पिळून घेणार आहोत. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप केली तरी चालेल. या ठिकाणी आपल्या पाण्याला छान उकळी आली. आता हे एक वेळ मिक्स करून घेऊ आणि भाजून घेतलेली भगर यामध्ये टाकून पुन्हा एकदा हे छान मिक्स करून यावर झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटं छान हे शिजवून घेऊ. पाच ते सहा मिनिटं झालेत, भगर छान शिजल्या गेली. शिजवायला ठेवली होती तेव्हा एक वेळ ही छान मी मिक्स करून घेतली होती. या ठिकाणी आपला भगर छान मोकळा शिजला गेला आहे. याची फ्लेम याआधीच मी बंद करून घेतली आणि आता झाकण ठेवून एक दोन मिनिटं वाफ काढून घेऊ. दोन मिनिटं झालेत, भगर छान पूर्ण अशी मोकळी झाली आहे. आता एका प्लेटमध्येही काढून घेऊ. भगरीमध्ये फायबर ही खूप मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे लहान मुलांना आणि म्हातारा माणसांना भगर ही अवश्य खायला दिली पाहिजे. त्याचबरोबर ती पचायला देखील खूप हलकी आहे. थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू, खूप छान लागते ही भगर खायला. तुम्ही उपवासाला कढीपत्ता आणि भगर खात नसाल तर स्किप करा आणि या नवरात्रीत ही रेसिपी एक वेळ नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका.